सलग 31 वर्ष सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षण देणारी महाराष्ट्रातील एकमेव नावाजलेली संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी. तब्बल 21,000हून युवक युवतींची भरती. आठवी ते दहावीसाठी प्रवेश सुरू. आजच भेट द्या आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क मोबाईल नंबर 8552868989 आणि 8403695500.
आजच आमचे Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.